नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, आबा रजनीला विचारत असतात की आज काही स्पेशल आहे. इतक्यात सरोज आतमध्ये शिरा घेऊन आलेली असते आणि सरोज म्हणते की हा घ्या गरम गरम शिरा, आज सगळ्यांसाठी शिरा स्पेशल आहे. तेव्हा श्रीकांत लगेच खुश होतो आणि म्हणतो, वहिनी आज तू बनवला वाटतं शिरा, खूप ग्रेट बरं का. तेव्हा सरोजला विचारतात की अगं पण हे भांडं तू कुठून घेऊन आलीस, असं आबा तिला विचारतात. सरोज खाली बसते आणि नम्रपणेच म्हणते की आबा हो, कलाने बनवून पाठवला आहे. तेव्हा जेव्हा मी बाहेर फोनवरती बोलत होते ना, तेव्हा कलाने माझ्या हातामध्ये भांडं दिलं आणि ते मी सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे, दे माझ्याकडे मी घेऊन जाते असं मी तिला म्हटले. आबा हे ऐकून खूप खुश होतात आणि मनात विचार करतात की सरोजमध्ये इतका बदल देवी आईने घडवून आणला आहे. खरंच कलाने घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवलं नाही, परंतु आसपास वावर सुरू झाला तर घरातील वातावरण सकारात्मक होऊ लागले. सरोजमध्ये इतका बदल झाला हे पाहून देवी आई तू अशीच आमच्या कुटुंबावरती कृपा ठेव, तुझ्या मनातील जे काही संकेत आहेत ते असेच आम्हाला दे आणि सगळं काही सुरळीत होऊ दे असं आबा म्हणत असतात. इकडे रजनी सोहमच्या काळजीने श्रीकांतला विचारते की अहो तुम्हाला एक बोलू का? श्रीकांत म्हणतो बोल, मला भरपूर कामं आहेत, माझ्यासाठी वेळ नाही आहे असं तो म्हणतो. आणि रजनी म्हणते की अनामिका आणि सोहम यांच्यामध्ये काही ठीक नाही आहे, प्लीज तुम्ही एकदा त्याच्याशी बोलून घेता का? त्यानंतर श्रीकांत म्हणतो की हे बघ, मला भरपूर कामं आहेत, जे मार्केटिंग करायचं टीम आहे ती माझ्यावरतीच डिपेंड आहे, मला गावोगावी जाऊन मार्केटिंग करावं लागतं, त्यामुळे मला वेळ नाही आहे, तू तुझं तू बघून घे असं श्रीकांत तिला म्हणालेलं असतो. तो म्हणतो की एखादी तरी जबाबदारी तू अंगावरती घे ना, प्रत्येक ठिकाणी तुला मी कशाला हवा आहे असं सरोज असं उत्तर श्रीकांतने रजनीला दिलेलं असतं. आपल्याला पाहायला भेटतं की आबा खुणवतात काय झाले, रजनी म्हणते काही नाही, मी सर्व हँडल करेल. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की किचनमध्ये रजनी आणि अनामिका तिथे असते. अनामिका म्हणते हो आई काही करू का? इतक्यात सोहम वरून आलेला असतो आणि सोहम त्या दोघींकडे पाहत असतो. रजनी अनामिकाला विचारते की गुड मॉर्निंग वगैरे विश करतात आणि विचारतात की विचारते अगं तुमच्यामध्ये काही बोलणं झालं का? अनामिका म्हणते कशाबद्दल? कारण रजनीने काल संध्याकाळी सोहमला खूप अशी कान उघडणी केलेली असते. कान उघडणी केल्यामुळे ती सोहमकडे रागातच पाहते. तिला असं वाटत असतं की काल सोहमला समजावून सांगितल्यामुळे सोहमच्यामध्ये चेंज झाला असेल, तो अनामिकाशी व्यवस्थित बोलत बोलू लागला असेल, या काळजीपोटी तिने अनामिकाला विचारलेलं असतं. परंतु तसं काहीही होत नाही. अनामिका म्हणते की नाही, आमच्यात तसं काही बोलणं वगैरे झालेलं नाही आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटते की अद्वैतला शिरा खायचा असतो आणि तो त्याच्या बायकोने म्हणजे कलाने इथपर्यंत पाठवून दिलेला असतो आणि ते म्हणजे सरोजने. घरामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. सगळेजण गुड मॉर्निंग विश करून नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. अद्वैतचं लक्ष लगी शिरा बघून शिऱ्याच्या भांड्याकडे जातं आणि विचारतो, अरे वा बदामाचा शिरा, खरंच क्या बात है काकी, अगदी तोंडाला टचकन पाणी सुटलं. रजनी हसून म्हणते की अरे अद्वैत, एरवी ओट्स आणि स्वीट्स खाणारा तू आज शिरा बघून इतका खुश झाला. अद्वैत म्हणतो, नाही काकी, हे बघ वातावरण कसं आहे ना, इकडे लक्ष दे, पाऊस सुरू आहे आणि मनात असं वाटलं की आज बदामाचा शिरा खावा, खूप छान असा बेत व्हावा, असं त्याने म्हटलं की लगेच मला आज शिरा बनवला, thank you so much काकी. रजनी म्हणते, अरे मी नाही बनवला, तुझ्या बायकोने बनवला आहे. हे कळल्यानंतर अद्वैतला खूप आनंद होतो आणि कलाने शिरा बनवला तो इतका खुश होतो की बासच. आबा आणि बाकीचे सुद्धा हसत असतात. अनामिका आणि बाकीच्यांना देखील हसत हसायला आलेलं असतं. कलाने अद्वैतसाठी शिरा बनवून पाठवला म्हणून अद्वैत आता सर्वांच्या समोर म्हणतो की काय खरेने पाठवला आहे? रजनी म्हणते, हो खरेने पाठवलेला आहे. अनामिका सगळ्यांना शिरा वाढत असते आणि सगळेजण खूप खुश होऊन शिरा खात असतात. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की अद्वैतचा शिरा, अद्वैतने कलाने बनवलेला शिरा खाल्लेला असतो. सोहम सोडून बाकी सर्व आनंदात असतात. हा फक्त विचारामध्ये गुंतलेला असतो. इकडे आउट हाऊसमध्ये संसार थाटलेली कला बिचारी ती देखील सोफ्यावरती बसून आनंदाने शिरा खात असते आणि शिरा खात खात ती आनंदसुद्धा व्यक्त करत असते. अद्वैत म्हणत असतो, खरेच्या हातचा मला शिरा खायचा होता, अरे वा खूपच मस्त, आजचा दिवस खूप छान जाणार आहे. असं त्या दोघांमधलं बॉन्डिंग आपल्याला पाहायला मिळालं आहे. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये सुद्धा आपल्याला.